मला खरं विचाराल तर मी तुम्हाला असं सांगेन की आता प्रत्येक गावामध्ये शिवाजी महाराजांचे घोड्यावरचे पुतळे आहेत, जिथे तिथे स्मारक झालेले आहेत.
पुतळे आहेत.
शिवाजी महाराजांच्या सोबत जी मंडळी लढली पहिल्या फळीतली त्यांची वेगवेगळ्या ठिकाणी स्मारकं झाली पाहिजे.
हां.
आता उदाहरणार्थ शिवाजी महाराजांना ज्यांनी घडवलं त्या शहाजी महाराजांच्या समाधीवर साधं छप्पर नाही आहे कर्नाटकामध्ये. गेली 4 वर्ष मी हा विषय लावून धरलेला आहे. मी बोलतोय, अरे मी शिवाजी महाराजांच्या कुठल्या शूर सैनिकाबद्दल बोलत नाही, सहकार्याबद्दल बोलत नाही, त्यांना जन्म देणाऱ्या महापुरुषाबद्दल, जो महापुरुष औरंगजेबाच्या बापाविरुद्ध आणि आजोबाविरुद्ध उघड्या मैदानामध्ये लाखा लाखाची फौज घेऊन लढलेला होता, ज्या महापुरुषांच्या नावानी माता जिजाऊ साहेब रोज कुंकू लावत होत्या, त्यांच्या कुंकवाच्या धन्याची एवढी आबाळ होते हे बघून मला खूप वाईट वाटतं, पण लोक लक्ष देत नाहीत.
<chuckles> पण सर, तुम्ही वेळोवेळी हा मुद्दा मांडलेला आहे.
आणि दुसरं म्हणजे असं की आता इव्हन आता आपण वाघ्याची कहाणी ठीक आहे, वाघ्या ठीक आहे, पण ही वाघासारखी जी माणसं शिवाजी महाराजांसाठी लढली किंवा ज्या मोठ्या वाघानं शिवाजी महाराजांना जन्म घातला त्यांच्याबद्दल तुम्ही काही बोलाल की नाही?
हो. <chuckles>
किंवा ज्या आमच्या ताराबाई साहेब, दिल्ली झाली दिवाणी असं तिवारीनी म्हटलेलं आहे का कवी तिवारीनी, की दिल्लीवाल्यांना पाजले पाणी, दिल्ली झाली दिवाणी वगैरे दिनवाणी, तर त्या ताराबाईंचं स्मारक हे नदीमध्ये साताऱ्याला कुठंतरी पडलेलं आहे.
खरंय.
संभाजी महाराजांच्या द्वितीय पत्नी दुर्गाबाई यांच्या समाधीचा पत्ता नाहीये. एवढंच कशाला, अरे रायगडाकडे ज्या वेळेला आम्ही जातो त्यावेळेला सातारची गादी ज्यांनी स्थापन केली ते थोरले शहाजी महाराज, थोरले शाहू महाराज, त्या थोरल्या शाहू महाराजांचं जन्मस्थान जे माणगाव तालुक्यामध्ये गांगोलीला आहे, या गांगोलीच्या ती एकमेव जे मंदिर होतं ते मंदिर सुद्धा 15-20 वर्षापूर्वी पडलं, तिथे कोणी जात नाही.
हां.
काय चाललंय म्हणजे आपल्या प्रायोरिटीज काय आहेत,
<chuckles>
आपला म्हणजे पहिला आपण कशाचा विचार करायचा याचं कुठेतरी आपण तारतम्य बाळगलं पाहिजे असं मला वाटतं.